पण आमच्याबरोबर एक Scam झाला आहे आता. Oh hello, welcome back to my channel guys. Vloggers असंच म्हणतात ना व्लॉग स्टार्ट करताना. Anyway, but just look at the weather. म्हणजे इतकं भन्नाट झालं आहे ना हे सगळं. Wow, just looking like a wow guys. आणि हे रिअलमध्ये इतकं सुंदर दिसतंय, पण कॅमेरा इतकं कॅप्चर करत नाही आहे. ओके, आणि ह्या साईडला पाठीमागे पूर्ण पाऊस भरलाय. हे रिअलमध्ये खरंच खूप छान दिसतंय, खूप छान दिसतंय. मे बी आता संध्याकाळचे सहा साडेसहा वाजतायत आणि मी आमच्या सोसायटीच्या टेरेसवर आली आहे योगा करण्यासाठी. येस, योगा करण्यासाठी. I don't know इतक्या उशी उशिरा कोण योगा करतं, पण मी करते. ठीक आहे, मी करते योगा. ओके, योगा म्हणजे जास्त काही नाही, फक्त प्राणायाम करायला आली आहे. आणि इतक्या उशिरा कोण प्राणायाम वगैरे करत नाही, मला माहिती आहे. मी जे आता तुम्हाला सांगणार आहे ना ते खूप वियर्ड म्हणू की फनी म्हणू मला माहिती नाही, पण आमच्याबरोबर एक Scam झाला आहे आता. येस, खूप मोठा नाही पण आहे तसा, म्हणायला गेलं तर मोठा आहे आम्हा मिडल क्लास फॅमिलीसाठी. शंभर रुपयाचा Scam झाला आहे आमच्याबरोबर. तर झालं असं की कुठल्या तरी एका समथिंग कंपनीकडून आमच्याकडे दुपारी काही मेंबर्स आले होते, म्हणजे असं घरातल्या वस्तू विकण्यासाठी, लाईक कुकर, ओव्हन वगैरे असं काहीतरी. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही शंभर रुपये भरा, आम्ही तुम्हाला एक स्क्रॅच कार्ड देतो आणि ते स्क्रॅच कार्ड दिल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर स्क्रॅच करायचं आहे आणि स्क्रॅच केल्यानंतर ज्या वस्तूचं नाव त्याच्यात असेल ती वस्तू तुम्हाला मिळणार फ्रीमध्ये. ओके, तो कुठलीही वस्तू फ्री मिळणं तेही आताच्या काळात ही कमालच म्हणावी लागेल. म्हणजे साधं अन्नसुद्धा आता फ्री मिळत नाही गरीब लोकांना वगैरे, ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि ते आमच्या घरी आले, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही शंभर रुपये भरा, आम्ही भरले शंभर रुपये. नंतर त्यांनी आम्हाला एक स्क्रॅच कार्ड दिलं. ठीक आहे, मी ते स्क्रॅच केलं तर ओव्हन लागला होता आम्हाला. So I am be like की ओव्हन तो पण फ्री, म्हणजे जी वस्तू दहा बारा हजाराला मिळते आहे मार्केटमध्ये, मे बी त्याच्यापेक्षा जास्त असेल, मला काही याबद्दल माहिती नाही ओव्हन कितीला मिळतो वगैरे, तर ती वस्तू फ्रीमध्ये मिळणं हे थोडंसं मला कुठेतरी खटकलं. मी त्यांना प्रश्न करणार असते पण माझी हिंमत झाली नाही, खरं तर चूक माझीच होती, मी प्रश्न केले नाहीत त्यांना. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी आम्हाला अभिनंदन वगैरे सांगितलं आणि आईने माझ्या सांगितलं की आम्हाला ओव्हन नको. तर त्यांनी दोन तीन ऑप्शन दिले, त्यात होता मिक्सर, कुकर आणि त्याच्यानंतर होम थिएटर. तर होम थिएटरची काही आम्हाला गरज नाही आहे की मी कुठे गाणी वगैरे ऐकत नाही वगैरे.
सो आईने ठरवलं की ठीक आहे, मिक्सी आणि कुकर घेऊया आपण. तर त्यांनी आम्हाला घरी येऊन प्रोडक्ट्स वगैरे दाखवले, हे आहेत. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की मिक्सरची प्राईस साडेचार हजार रुपये आहे आत्ता मार्केट प्राईस. तर मी म्हटलं की ठीक आहे, चांगलं आहे जर मिळत असेल तर. आणि त्यांनी आम्हाला मिक्सर वगैरे ऑन करून दाखवला, भांडी वगैरे पण छान होती त्यातली, नो डाऊट. पण त्याची वॉरंटी काय हे काही माहिती नाही. म्हणजे अशी जी लकी ड्रॉमध्ये वगैरे वस्तू लागतात त्यांच्या वॉरंटीचं आपण काही सांगू शकत नाही, ठीक आहे. त्यांनी आम्हाला मिक्सी वगैरे दाखवली आणि त्यांनी आम्हाला विचारलं की मॅम पेमेंट करताय ना? तर मला काही आयडिया आली नाही की पेमेंट कसलं पेमेंट. तर त्यांनी आम्हाला ते कुपन कार्ड दाखवलं, त्याचे दोन सेक्शन केलेले होते. खालच्या सेक्शनमध्ये फॅन, त्याच्यानंतर रोटी मेकर, इस्त्री अशा वेगवेगळ्या वस्तू होत्या. आणि वरच्या सेक्शनमध्ये कूलर, त्याच्यानंतर मी सांगितलं तसं होम थिएटर, कुकर आणि मिक्सी वगैरे अशा गोष्टी होत्या. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की ज्या खालच्या सेक्शनमधल्या वस्तू आहेत ना, म्हणजे फॅन वगैरे, ते तुम्हाला फ्री मिळणार, शंभर रुपये भरून ते तुम्हाला फ्री मिळणार. आणि वरच्या ज्या वस्तू म्हणजे आम्हाला जसं ओव्हन वगैरे लागलं, त्या जर वस्तू मिळाल्या तर तुम्हाला स्क्रॅच कार्डसोबत आणि त्या वस्तूंसोबत तीन हजार रुपये पेड करावी लागणार. म्हणजे हो, अशी माणसं घरी येऊन सरळ सरळ तुम्हाला स्कॅम करतात, तुम्हाला असं वाकडं तिकडं बरोबर भुलवतात आणि पैसे काढून घेतात तुमच्याकडून. तर मी फक्त हे तुम्हाला का सांगते की तुम्हाला माहिती व्हायला हवी की कशा प्रकारची अशी स्कॅमर्स असतात, ते घरी येऊन आपल्याला फसवू शकतात. ही मी देवाला thank you म्हणते, कारण त्याने आम्हाला हा एक अनुभव दिला की हे बघ, असे पण स्कॅमर असतात जगामध्ये, ठीक आहे. सो पुढे कोणतरी आमच्या घरी आलं तर कदाचित मी त्यांना चार प्रश्न जास्त विचारेन आणि त्यांच्याकडून उत्तरं काढू घे काढून घेईन. सो तुम्हाला हे सांगते की तुम्ही अशा स्कॅममध्ये फसू नका, ठीक आहे. म्हणजे आम्ही फसलो, ह्याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या स्कॅममध्ये लोकं फसतात आणि नंतर त्यांना भोगावं लागतं खरं तर. पण ठीक आहे, ह्या स्कॅममधून मी हे शिकले की कुठल्याही माणसावर जास्त विश्वास <laughs> ठेवू नये, म्हणजे अतिविश्वास सुद्धा घात करतो तुमचा. ओके, मी माझी इथे बैठक पसरवते कारण वारं खूप असतं म्हटलं तर, त्याच्यामुळे मी फक्त प्राणायाम करणार आहे आता, जास्त काही करणार नाही आहे. सो आपण हे पटकन दहा मिनिटात उरकूया आणि लगेच घरी जाऊया. ओके.
A few moments later.
Lights, camera, action. मी येते ना व्यवस्थित कॅमेरामध्ये? एक मिनिट हा. हा, येत असेल. So guys, my name is Jimmy. तुम्हाला ते गाणं माहिती आहे ना? आता मी म्हणत नाही, नाहीतर व्लॉगवर कॉपीराईट येईल ना. सो सब सुंदरी मुंदरियों का इस यूट्यूब चैनल पे हार्दिक स्वागत है. काय आहे ना, मी फाल्गुनीच्या घरी राहते. तिने तुम्हाला सांगितलं नाही ना, माझी ओळख करून दिली नाही तिने तुम्हाला, म्हणून मी तिचा कॅमेरा चोरला आणि मी व्लॉग स्टार्ट केला. <laughs> अरे बापरे, मम्मी आली वाटतं. चला मी ठेवते हा, Bye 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 bye. आता वर यायच्या आधी तुमच्याशी कोणीतरी बोलत होतं का? कारण मला ना तसा आवाज आला आणि कॅमेरा सुद्धा इथे पडलेला होता. काय माहिती कोण होतं ते. काय जिमी, तुझी चोरी पकडली गेली आहे आता. हा, माझी चोरी पकडली गेली आहे. सांगतेस ती, माझी ओळख करून का नाही दिली व्लॉगमध्ये तू? अगं देणार असते, थोडा वेळ थांब ना, देते, तुझी ओळख करून देते. काय गाईज, देऊया ना हिची ओळख करून? हा, काही गरज नाही आता, मी माझी ओळख करून दिली त्यांना तुझा कॅमेरा चोरून. हम्म, तर ही भानगड आहे. हां, चोरी तुझी पकडली मी पहिल्यांदाच. तर काय आहे ना, आता ना दुपारचे I think दोन किंवा दीड वाजतायत. तर आम्हाला ना एका ठिकाणी जायचं आहे आता दुपारी. तर तुम्ही बघताय की पावसाला सुरुवात झाली आहे आणि जैतीर उत्सव हा एक देवाचा उत्सव आहे. म्हणजे वेंगुर्ला शहराच्या जवळ तुळस नावाचं गाव आहे, तर तिथे हा उत्सव खूप मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो. त्याच्या मागची स्टोरी काय आहे, काय आख्यायिका सांगितली जाते ते मला एवढं माहिती नाही आहे. म्हणजे इथून तिथून थोडेसे संदर्भ घेऊन तेवढी मला आयडिया आहे, पण तरीही मी थेट माहिती तुम्हाला देऊ शकत नाही तशी. सो तिथे आम्ही जाणार आहोत आता आणि पाऊस इतका पडतो आहे ना सकाळपासून, म्हणजे सुरुवात झाली आहे आणि तो इतका पडतो आहे म्हणजे थांबतच नाही आहे. सो आम्ही आमच्या टू व्हीलरने जाणार होतो. तर बघू आता कसं काय ते पाऊस काय म्हणतोय, बाबा तू जा किंवा नको जाऊ. तर माझ्या मी एका नेबरसोबत जाते, ती येते आहे माझ्यासोबत. तर आम्ही जाणार आहोत तिथे आणि थोडंसं काहीतरी एक्सप्लोअर करणार, कारण मी कधीच गेली नाही आहे तिथे, कारण कधी जायचा योग आला नाही. तर ह्यावेळी जर तो योग येतो आहे तर ठीक आहे, जाऊ, बघू, एक्सप्लोअर करू, काय आपल्याला नवीन शिकायला मिळतं आहे ते बघू.
सो हा ना सण प्रत्येक कोकणवासियासाठी खूप महत्त्वाचा आहे. कोकणवासियांपेक्षा सिंधुदुर्गकरांसाठी हा सण खूप मोठा आहे आणि खूप वर्षांपासून ही परंपरा चालत आलेली आहे असं ऐकलं आहे मी. पण त्याच्या पाठीची एक्झॅक्ट स्टोरी जसं की मी म्हटलं मला माहीत नाही आहे, तर आपण ती जर माहिती करून घेता आली तर कदाचित घेऊही. सो त्याच्यासाठी आम्ही आता जाणार आहोत, बघूया आता कसं काय ते <laughs> प्लॅनिंग पुढचं. तुम्ही जर माझे प्रिव्हियस व्लॉग्स बघितले असतील, म्हणजे मी वेंगुर्ला बंदरचा एक केलेला आणि त्याच्यानंतर दिवाळीचा एक व्लॉग केलेला. तर जो बंदरचा मी व्लॉग केलेला ना, वेंगुर्ला बंदरचा, तिथे मी असं कॅमेरासमोर स्वतःला प्रेझेंट केलं नव्हतं, म्हणजे व्हॉईस ओव्हर दिलेला पाठवून. आणि त्याच्यानंतर मग जो दिवाळीचा व्लॉग केला त्याला मी घरून रेकॉर्ड केला आणि बाहेर जाऊन मी काही रेकॉर्ड स्वतः असं करू शकले नाही कॅमेरासमोर स्वतः प्रेझेंट होऊन. मी फक्त त्यालाही व्हॉईस ओव्हर दिला. ते आता आपल्याला असं कॅमेरासमोर प्रेझेंट राहून व्लॉग करता येतो आहे का? तर काय आहे ना, माझा फोन आधी इतका विचित्र आहे ना, त्याच्यात ऑडिओ क्वालिटी धड नाही आहे, व्हिडिओ क्वालिटीचा तर विचारूच नका. म्हणजे मी रेकॉर्ड करते पण ऑडिओ येत नाही आहे आणि मध्ये मध्ये असला हँग मारतो आहे तो फोन, त्याच्यामुळे मी त्याच्यात तरी रेकॉर्ड करू शकत नाही. बघूया आता माझी जी नेबर आहे तिच्या फोनमधून आपल्याला काही रेकॉर्ड करता येतं आहे का. तर आता हे जे मी रेकॉर्ड करते आहे ना ही क्लिप, ती मी माझ्या आईच्या मोबाईलमधून करते आणि इतका बेस्ट ऑडिओ क्वालिटी आणि व्हिडिओ क्वालिटी तुम्ही जसं बघताय मस्त आहे राव, खरंच. मम्मा, ही माझी मम्मी.
मम्मा मम्मा मम्मा, आज खाने में क्या है बताइए.
वरण भात आणि भाजी कसली शेंगांची. ओके गाईज, मी रेडी झाली आहे, तुम्ही जसं की बघू शकता. This is my outfit. म्हणजे बेसिक आहे, जास्त काही तयारी केली नाही आहे मी. आणि आता दुपारचे तीन वाजत आहेत, तर आता आपण पटकन निघूया तुळससाठी. चला बघूया आपला जर्नी कसा होतोय. ओके, मीच्या फोनवरून मी आता माझ्या मोबाईलवर स्विच करते. तर चला मंडळी, आता आपण निघूयात जायला. आणि आता दुपारचे तीन वाजले जसं की मी दाखवलं, आणि ऊन पण बऱ्यापैकी पडलं आहे. म्हणजे मला असं वाटलेलं की ऊन पडणार नाही, पाऊसच पडणार. आणि आता आपण आपल्या गाडीकडे आलो आहे. सो चलो ओके. आणि हा प्रवासादरम्यान मध्ये लागणारा सुंदर असा तुळशीचा घाट इतका सुंदर आणि निसर्ग संपन्न आहे की तुम्हाला प्रत्यक्ष इथे यावंच लागेल.
इकडे आम्ही आलोय तिथे गर्दी प्रचंड आहे आणि भरपूर गरम होत आहे, त्याच्यामुळे अजूनच खूप बघू शकता तुम्ही. I don't know माझा आवाज किती येत असेल तुम्हाला. आता ही जी तुम्ही क्लिप बघताय त्यात एक ग्रामस्थ किंवा मानकरी म्हणूया आपण, त्याला देवाचं रुपडं परिधान करण्यात आलंय आणि इकडचे ग्रामस्थ त्याला देव नाचतोय असं म्हणतात. वैशाख वद्य अमावास्येच्या दिवशी जैतीराच्या महोत्सवाची जत्रा भक्तांनी फुलून जाते. एका हातात तलवार, दुसऱ्या हातात मोरपिसांचा झुपका घेऊन वाद्यांच्या नादघोषात देव भ्रमंतीसाठी बाहेर पडतो. या संचाराच्या पुढे मागे रवळनाथ, भूतनाथ, सातेरी या देवतांचे तरंगही असतात. पहिल्याच दिवशी जैतीरचा मुखवटा हा देवघरातून मंदिराच्या मांडावर आणला जातो. यानंतर गावातील प्रत्येक घराला जैतीर भेट देऊन रयतेला भरभरून आशीर्वाद देतो. तुळसमध्ये दरवर्षी जैतीरचा उत्सव होत असला तरी नारूर येथे मात्र दोन वर्षातून एकदाच हा उत्सव होतो. आता सुद्धा तुम्ही बघत असाल किती प्रचंड गर्दी आहे इथे आणि आम्ही त्या गर्दीतून वाट काढत काढत अक्षरशः बाहेर पडतोय. म्हणजे अगदी आम्हाला श्वास घेणंही कठीण झालं होतं. आणि तुळशीच्या घाटामध्ये मध्ये हा आपण टेबल पॉईंट म्हणूया किंवा सनसेट पॉईंट म्हणूया, अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य आहे. आणि असं म्हणतात की ह्या पॉईंटवरून पूर्ण तुळस गावचं दर्शन आपल्याला होतं. म्हणजे कॅमेरामध्ये हे इतकं सुंदर दिसत नाही, पण प्रत्यक्षात इतकं छान दिसत होतं आणि इतकं निसर्गरम्य आहे. खरंच निसर्गाची कमालच म्हणावी लागेल.
Hey guys, again welcome back. आम्ही आलो आहे घरी आणि बाय the way प्रवास खूप छान झाला. मला वाटलेलं की पुन्हा दुपारी पाऊस वगैरे पडेल, पण नाही पडला. तरीही मला हे सांगायचं आहे की अजूनही मला पब्लिकली असं कॅमेरासमोर रिप्रेझेंट होऊन व्लॉग करता येत नाही, पण I hope ती पण हिंमत किंवा तो कॉन्फिडन्स म्हणूया हळूहळू येईल आपल्यात. आम्ही आता जिथे गेलेलो तुळसचं जैतीर मंदिर, तर तिकडची स्टोरी मला तोडकी मोडकीच माहिती आहे, म्हणजे जी आख्यायिका म्हणतात ती, म्हणजे ती प्रॉपर माहिती नाही आहे. तरीही मी एकदा गुगलवर सर्च केलं की जैतीर देवस्थान तुळस, तर सिंधुदुर्ग पर्यटन, सिंधुदुर्ग टुरिझम या पेजची मला एक पोस्ट सापडली, तर ती मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवते. ओके. वेंगुर्ला तालुक्यातील तुळसगावची ग्रामदेवता श्रीदेव जैतीर हे दक्षिण कोकणातील जागृत देवस्थान म्हणून सुपरिचित आहे. तुळस गावात जैते परब या नावाचे महापुरुष होते. ऐतिहासिक काळाला अनुसरून ते दांडपट्टा खेळणारे व तलवार बहादूर शूरवीर होते. त्यामुळे सावंतवाडी संस्थान सरकारने त्यांची एका गडावर किल्लेदार म्हणून नेमणूक केली होती. त्यांना एकुलती एक मुलगी होती व त्यांनी तिचे लग्न करून दिले होते. सुभेदारीवरून येत असता आपल्या मुलीस माहेरी आणावी या इराद्याने ते तिच्या सासरी गेले. परंतु बरोबर कुळंबीण नसल्याने मुलीच्या सासरच्या मंडळींनी तिला बापाबरोबर एकटी पाठवण्याचे नाकारले. त्यावर तुळस मुक्कामी येऊन त्यांनी आपल्याबरोबर गावचा नागलमहार व कुळंबीण यांस घेतले व पुन्हा मुलीच्या सासरी जाण्यास निघाले. वाटेत त्यांची सह्याद्री पट्ट्यातील रांगणा घाट येथे भिल्ल लोकांशी गाठ पडली. बरोबरची कुळंबीण व तिच्या अंगावरचे दागिने पाहून तिला पळवून नेण्यासाठी भिल्लांनी त्या तिघांना वेढले. त्यामुळे त्या ठिकाणी दोन्ही पक्षांची बरीच चकमक उडाली. या चकमकीत जैते परब यांनी आपल्या तलवारीने बऱ्याच जणांना कंठस्नान घातले. तलवारीपुढे आपला बचाव लागत नाही असे पाहून भिल्ल लोक रानात पळाले आणि झाडाआड लपून ते तीर कामटयांनी बाण सोडू लागले. बेरंडाच्या गनिमी काव्यापुढे जैतोबांचा इलाज चालेना. अशा परिस्थितीत सोबतच्या कुळंबिणीस बाण लागून तिचा मृत्यू झाला. त्याचवेळी एक बाण जैतोबांच्या मस्तकात लागल्यामुळे ते घायाळ झाले. त्यांची ती असहाय्य स्थिती पाहून त्या भिल्लांनी गतप्राण कुळंबिणीच्या अंगावरील दागिने काढून घेतले व ते पसार झाले. या उपर नागलमहाराने जैतोबांच्या डोक्यास पट्टी बांधून त्यांना आपल्या पाठीवर घेतले व तो तुळसगावी येण्यास निघाला. नागलमहाराने आपल्या जखमी धन्याला घेऊन येत असता पहिला मुक्काम नारूर येथे केला. घडलेली घटना लक्षात घेऊन नारूर गावच्या सुद्रिक या आडनावाच्या एका वैश्य सद्गृहस्थाने जैतोबांना आपल्या घरी नेऊन औषधोपचार केला व त्यांची शुश्रूषा केली.
परंतु बाणाने झालेली जखम तीव्र असल्याने त्यांचा प्राण वाचण्याची आशा दुरावली. ही बातमी तुळसगावी समजताच जैतोबांची पत्नी, नातेवाईक व तुळसगावचे इतर लोक नारूरला धावत गेले. परंतु वैशाख वैद्य चौदा रोजी त्यांचे देहावसान झाले. त्याच दिवशी त्यांनी सुदीर्घ अंगी संचार केला आणि आपल्या अंत्यसंस्कार वगैरे सूचना दिल्या. त्याच दिवशी त्यांनी सुदीर्घ अंगी संचार केला आणि आपल्या अंत्यसंस्कार वगैरे बाबत सूचना दिल्या. तिथून आपल्या धन्याचे शिर घेऊन नेमळे मार्गे येत असता नागल महाराने आपल्या हातातील दांडा नेमळे गावच्या सीमेवर टेकला. आज त्या ठिकाणाला दांड्याचे गाळू असे नाव पडले. तिथून पुढे मार्गक्रमण करत असता धाटीचो बाजार या ठिकाणी त्याने आपली कांबळी घोंगडी टाकली व बैठक मारली. त्या ठिकाणाला वीराची कांबळी म्हणून कांबळेवीर असे नाव पडले. तिथून पुढे चालत येत असता थकला भागला नागर महार वजर वहाळावर आपली तृषा भागवण्यासाठी पाणी प्यायला. त्यामुळे त्या गावाला वजराट असे संबोधले जाऊ लागले. पुढे तुळस गावी येण्यासाठी मार्गक्रमण करत असता तुळस काट्या वडाच्या ठिकाणी आपली मांडी टेकली. त्या ठिकाणी मांडी या नावाने घुमटी बांधण्यात आली. लागलीच आता तिथे देवघर उभे आहे ते राऊळांचे घर होते. त्या घरात नागल महाराने आपल्या धन्याचे शिर ठेवले. नारूर गावच्या लोकांनी जैतोबाचे शव आणून ज्या ठिकाणी समाधी बांधली त्या ठिकाणी भव्य दिव्य असे मंदिर उभे आहे आणि मंदिरासमोर आपल्या संरक्षणासाठी माझी समाधी बांधावी अशी इच्छा प्रकट केल्यामुळे नागल महाराचे पाषाण जैतीर मंदिरासमोर स्थानापन्न आहे. वेंगुर्लेतील तुळस येथे होणाऱ्या उत्सवाप्रमाणेच माणगाव खोऱ्यातील नारूरमध्येही असाच उत्सव साजरा करण्यात येतो. मात्र तुळस गावात होणाऱ्या उत्सवाला जैतीर उत्सव असे म्हणतात, तर नारूरला याच उत्सवाला खापरा उत्सव असं संबोधलं जातं. दोन्ही गावात एकाच वेळी हा उत्सव सुरू होतो. मात्र दोन्ही गावातील मंडळी एकमेकांच्या गावी जात नाही, गेलीच तर सूर्यास्तापूर्वीच माघारी परततात. गावाच्या भौगोलिक रचनेनुसार, गावातील रयतेच्या गरजेनुसार प्रथा परंपरा जोपासल्या गेल्या. काही ठिकाणी नव्या प्रथाही सुरू करण्यात आल्या. एकूणच गावाचं गावपण जपताना गावाचा सर्वांगीण विकास व्हावा, एकी राहावी यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोनातून, तर कधी सामाजिक भान ठेवत, कधी निसर्गाचा आधार घेत, तर कधी देवतांच्या नावानं अनामिक शक्तीवर विश्वास ठेवला जातो. या विश्वासातूनच गावाची पर्यायानं रयतेच्या घडीची वीण घट्ट होत जाते. आपल्या आता आईला विचारूया, आता का नाही आलीस तू सांग.
सांग, उत्तर दे.
नाही यायचं होतं, पाऊस पडत होता ना सकाळी, गडगड होतं.
पाऊस पडत होता, पाऊस थांबला दुपारी, तरी का नाही आलीस तू?
नाही आली, स्कूटरवर तिघं जण बसताय.
स्कूटरवर मी काय सांगत होते तुला, रिक्षाने जाऊया म्हणून ना, कशाला नाही आली सांग.
नाही आली.
हिला मी सांगत होती ये म्हणून, तू ही आली नाही माझ्याबरोबर, कळलं? नाही तर तुम्हाला सगळ्यांना वाटेल मी एकटी एकटी फिरते म्हणून. नाही फिरत मी एकटी, हिला विचारते मी, ही नाही येत माझ्यासोबत.
नाही टाकणार नाही तर.
टाकणार टाकणार हो खरंच, सगळे व्लॉगर्स टाकतात त्यांच्या घरातलं काय काय चाललेलं असतं ते.
हो काय?
बोल बोल, जनता को उत्तर मांगता है, बोल. ब्लॉग शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. अजून जास्त ब्लॉग येत राहतील, तोपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. Bye bye. बोल, तुझा आवाजच येणार नाही.
Welcome back to my channel.
Start करताना ये बाबा ये, के येते येते का?